नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. ज्येष्ठ भारतीय अभिनेते आणि चित्रपट दिग्दर्शक मनोज कुमार यांचं आज सकाळी निधन झालंय. ते 87 वर्षांचे होते. त्यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीतील एका युगाचा अंत झाला असून मनोज कुमार हे त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटासाठी ओळखले जातात. ते भारत कुमार या नावानेही प्रसिद्ध होते. कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाची बातमी समजताच देशभरात शोककळा पसरली आहे. भारताचा ईशान्य भाग कनेक्टिव्हिटी क्रांतीच्या उंबरठ्यावर आहे. 2014 पासून ईशान्येकडील महत्त्वाचा पायाभूत सुविधांचा विकास एका मिशन मोडवर हाती घेण्यात आलाय. एकेकाळी तुटपुंज कनेक्टिव्हिटी आणि अंतर्गत अशांततेसाठी ओळखले जाणारे भारतीय ईशान्य आज देशातील काही सर्वोत्तम रस्ते आणि पूल आहेत. रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे आणि ईशान्येकडील सर्व राज्ये आता भारताच्या रेल्वे नकाशावर आहेत. म्हणूनच पुढचे मोठं पाऊल उचलण्याची वेळ आली आहे. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा BIMSTEC शिखर परिषदेसाठी थायलंड दौरा हा इतकाच महत्त्वाचा मानला जातोय. मणिपुरात राष्ट्रपती राजवट लागू करण्याला अनुमोदन देण्याचा प्रस्ताव राज्यसभेत मंजूर करण्यात आलाय. संसदेनं आज पहाटे मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीची पुष्टी करणारा वैधानिक ठराव मंजूर केलाय. हिंसाचारग्रस्त मणिपूरमध्ये 13 फेब्रुवारी रोजी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत 2 महिन्यांच्या आत राष्ट्रपती राजवटीची पुष्टी करण्याचा वैधानिक ठराव चर्चेसाठी आणि पास करण्यासाठी सादर केलाय. बुधवारचा दिवस हा खऱ्या अर्थानं उबाठासाठी दुर्दैवी होता. वक्फ बोर्ड बिल आणि हिंदुत्वाचा संबंध नाही. ते म्हणतात की आमचा वक्फ बिलाला विरोध नाही, भाजपच्या ढोंगीपणाला विरोध आहे. अतिशय गोंधळलेल्या परिस्थितीत ते आहेत. काय बोलायचं, काय करायचं हे सुचत नसलेल्या स्थितीत उबाठा नेतृत्व दिसतंय. धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय अशी त्यांची अवस्था झाली, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर या जिल्ह्यातील अनेक गुन्हेगारी प्रकरणे समोर आली आहेत. याच काळात सतीश भोसले उर्फ खोक्याचेही कारनामे समोर आलेत. असं असतानाच आता खोक्याला वन विभागाच्या कोठडीत असताना मारहाण झाल्याचा दावा खोक्याच्या वकिलांनी केलाय. खोक्याला मारहाण झाल्यानंतर वळ उठल्याचाही कथित फोटो व्हायरल झालेत. या मारहाणीच्या दाव्यानंतर आता खोक्या भोसलेला पुन्हा एकदा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. काँग्रेस विधिमंडळ गटनेते आणि विजय वडेट्टीवार आणि भाजपचे सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांची भेट झाली असून या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. सोमवारी ashish shelar हे चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. नागपूर नागभीडकडून चंद्रपूरला येत असताना वडेट्टीवार आणि शेलार यांची भेट झाली आहे. विशेष म्हणजे भेटीदरम्यान ashish shelar, विजय वडेट्टीवार आणि वडेट्टीवार यांचे कट्टर विरोधक बंटी भांगड्या यांनी एकाच गाडीतून प्रवास केलाय.
राज्यसभेत वक्फ विधेयकावर चर्चा सुरू असतानाच खासदार संजय राऊत यांनी सत्ताधारी भाजपवर जोरदार टीका केली आहे. केंद्र सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत संजय राऊत यांनी म्हटलंय की तुम्ही भाजप खुश दिसत आहात, पण मुसलमानांची इतकी काळजी तर पाकिस्तानच्या मोहम्मद अली जिन्नांनाही नव्हती. जिन्नांचा आत्मा उठून तुमच्यात बसलाय का, असं संजय राऊत यांच्या या टीकेमुळे सभागृहात गोंधळ उडालाय. त्यामुळे या विधेयकास शिवसेनेनं सभागृहात विरोध केला असून मतदानही विरोधात केलंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं आता खासगी संस्थांनाही सभासदत्व देण्यास प्रारंभ केल्यानं ही संस्था आता राजकीय अड्डा बनत चालली आहे. या संस्थेनं सहकारी संस्थांच्या बळकटीकरणाचं धोरण घ्यायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही. राज्यातील सहकार चळवळींमुळे अनेक प्रश्न आहेत, पण ते सोडवण्यासाठी कोणी पुढाकार घेतला नाही. जाणते राजे सुद्धा दिल्लीत फक्त शिष्टमंडळ घेऊन जातात, अशी टीका जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांचं नाव न घेता केली. आपल्याकडे देवस्थानच्या जमिनी आहेत. काही सातबारे विठ्ठलाच्या नावावर आहेत, काही रामाच्या नावावर आहेत, काही पांडुरंगाच्या नावावर आहेत. या देवस्थानांच्या जमिनी आहेत, त्यांची विल्हेवाट लावता येत नाही. अर्थात महाराष्ट्रात देवस्थानच्या जमिनी खाल्ल्याचे प्रकार महाराष्ट्रात घडलेत. कोणी त्या जमिनी खाल्ल्यात ते सगळ्यांना माहिती आहेत. देवस्थानच्या जमिनींची लुटमार कोणी केली ती नावही आम्ही सांगू. आमचे हात स्वच्छ आहेत, त्यामुळे आम्ही हे बोलू शकतो, असं आव्हाड यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बुधवारी रात्री उशिरा भारतावर 26% कर लादण्याची घोषणा केली आहे. ट्रम्प म्हणाले की भारत खूप कडक आहे. मोदी माझे चांगले मित्र आहेत, पण ते आमच्याशी योग्य वागणूक देत नाहीत, असं ट्रम्प यांनी म्हटलंय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.